मुफ्ती मोहसिन बागवान मुफ्ती उबैदुल्ला अत्तार मौलाना जमीर सैयद साजिद शेख मोहम्मद शेख खलील तावे जमीयतुल उलमाए हिंद ये हमारे भारत की वो तंजीम है जो आजादी से पहले से देश की सेवा के अंदर खिदमत के अंदर लगी हुई है 1919 के अंदर ये जमीयतुल जमीयतलमा का गठन हुआ और वहां से लेकर के अब तक के हर तरह से देश की खिदमत करने में देश को तरक्की दिलाने में और देश की हिफाजत करने में अगर सबसे ज्यादा किरदार मुसलमानों में सबसे बड़ी तंजीम का है वो जमीयतुल जमीयतलमा हिंद का है और इसी एतबार से हमेशा जमीयतुल जमीयतुलमा हिंद जो है देश की खिदमत करती रहेगी और करती रही है आर ये इसका भी के वो करती रहेगी जो आहे भारत देशाच्या स्वातंत्र्यासाठी सर्व धर्मीयांनी खूप छोट्या मोठ्या संघटनांनी अथक परिश्रम घेतले प्राणाची आहुती अनेकांनी दिली आणि त्याच्यानंतर आपण आज हा स्वातंत्र्य दिवस साजरा करत आहोत भारत देशामधील स्वातंत्र्य दिवस साजरा करणे हा एक राष्ट्रीय सण आहे आणि एका प्रमाणेच हा मुस्लिम समाज हा राष्ट्रीय उत्सव साजरा करत असतो पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी हा मी अनोख्या पद्धतीनं हा उपक्रम स्वातंत्र्य दिवस साजरा करण्याचा निर्णय घेतला आणि त्याच्यामध्ये एक महत्वाची भूमिका अशी घेतली की देशाच्या स्वातंत्र्यासाठी ज्या लोकांनी अथक परिश्रम घेतले यातना सहन केल्या जेल भोगली अनेकांना शरीरामध्ये गोळ्या लागल्या असे काही स्वातंत्र्य सैनिक जे गेंडामा कब्रस्तान ट्रस्ट ह्या संस्थेमध्ये दफन आहेत आपण ज्या ठिकाणी पत्रकार परिषद घेत आहोत आपण संबोधित करत आहोत तुमच्याशी ह्या कॅम्पसमध्ये नऊ स्वातंत्र्य सैनिक दफन आहेत ज्यांचं योगदान देशाच्या स्वातंत्र्यासाठी खूप मोठं आहे त्या लोकांचं स्मरण करून त्यांच्या नावाने जे स्वातंत्र्य सैनिक ज्या क्षेत्रामध्ये कार्यरत होते त्या क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या आणि त्याचबरोबर समाजसेवा करणाऱ्या समाजसेवकांना त्या स्वातंत्र्य सैनिकाच्या नावाने पुरस्कार देण्याचा निर्णय गेंडामाळ कब्रस्तान ट्रस्ट आणि जयमे उलमा हिंद यांनी घेतला आणि दोन हजार पंचवीस हे पहिलं वर्ष असेल हा पुरस्कार सोहळा करण्याचा ह्यामध्ये स्वातंत्र्य सैनिकांना स्मरून त्यांच्या कार्यासाठी त्यांच्या क्षेत्रामध्ये काम करण्याची निवड करण्यासाठी विविध संघटनांशी पत्रव्यवहार गेनामा कब्रस्तान ट्रस्ट आणि जयमेटलमा हिंद यांनी केला त्यामध्ये शिफारस आल्यानंतर त्या त्या क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या व्यक्तींचा जो आमच्याकडे डाटा आला त्याच्या मध्यतून पडताळणी करून या वर्षी आम्ही पहिलं वर्ष आहे या पुरस्काराचं देण्याचं पंधरा ऑगस्ट रोजीच हा पुरस्कार सोहळा करण्याचं जाहीर केलं आणि त्या अनुषंगाने आपल्या साताऱ्यामधील असणारे स्वातंत्र्य सैनिक ज्यांचं नाव सर्वांना परिचित आहेत ॲडव्होकेट इस्माइल साहेब मुल्ला ज्यांच्या नावाचं लॉ कॉलेज पण आहे ते एक स्वातंत्र्य सैनिक आहेत त्यांच्या नावाने वकील क्षेत्रामध्ये कार्यरत असणारे परंतु त्याचबरोबर समाजसेवा करणाऱ्या व्यक्तींची आम्ही मागणी बार असोसिएशनने संबंधित त्यांना केली होती त्या माध्यमातून काही नावं समोर आली आणि ह्या वर्षी अॅडव्होकेट स्वातंत्र्य सैनिक अॅडव्होकेट इस्माइल साब मुल्ला स्मृती कृतर्थ मिसाल वतन से की हे पुरस्काराचं नाव आहे हा पुरस्कार ऍडव्होकेट चंद्रकांत बेबले यांना देण्याचा जाहीर करण्यात आलेला आहे स्वातंत्र्य सैनिक इस्माईल नूर मोहम्मद हकीम हे पूर्व काळामध्ये आडत व्यवसाय करत होते त्यांनी स्वातंत्र्य संग्रामामध्ये भाग घेतल्यानंतर त्यांची संपूर्ण मालमत्ता ब्रिटिशांनी जप्त करून त्याचा निलाव केला तर आडत व्यवसायामध्ये काम करणारे त्याचबरोबर समाजसेवा करणाऱ्या व्यक्तींची आम्ही यादी काढली त्यामध्ये तो यावर्षीचा मिसाल वतनसे मोहब्बत की हा पुरस्कार आडत विभागातून आपण सूर्यकांतरुपूर राजू बोरे यांना देण्याचं जाहीर केलेलं आहे तसेच उमर पैलवान उमर बाळबाई खटीक त्यांना उमर पैलवान नावानं आपण संबोधतो हा मार्ग सुद्धा जो आहे बुधवार मार्गा ते मोहांचा वाटा त्यांच्या नावानच आहे स्वातंत्र्य सैनिक उमर पैलवान यांच्या नावाचा मिसाल वतन से मोहबत फी पुरस्कार हा साहेबराव पवार पैलवान आहेत त्यांना हा जाहीर करण्यात आलेला आहे त्याचबरोबर मिर्झा मास्तर लेखक होते शिक्षक होते पत्रकार होते टाइम्स ऑफ इंडिया साठी त्यांनी काम केलेलं आहे त्यामुळे पत्रकारिता क्षेत्रामध्ये काम करणारे व्यक्ती ज्यांचं काम पत्रकारिता क्षेत्राबरोबरच समाजसेवेमध्ये आहे म्हणून मिर्झा मास्तर यांच्या स्मृती प्रत्यर्थ से मोहब्बत की हा पुरस्कार यावर्षी विजय मांडके जे आपल्या पत्रकार संघाचे माजी अध्यक्ष होते त्यांना देण्यात दे जाहीर केलेलं आहे स्वातंत्र्य सैनिक इब्राहिम उमर फरास उर्ब अबुमेया फरास हे माजी सैनिक होते त्यामुळे माजी सैनिक या श्रेणीतून आपण माजी सैनिकांच्या मधून काम करणाऱ्यांची पडताळणी केली असता या वर्षीचा स्वातंत्र्य सैनिक इब्राहिम उमर स्मृती परासृती क्रित मोहब्बत पुरस्कार विनीत पाटील जे माजी सैनिक आहेत सातारा कोविड डिफेंडरचे आहेत आणि कोविड मध्ये ज्यावेळेस लोक एकमेकाला कोणी भेटतही नव्हता अशा वेळेस खूप मोठं काम त्यांनी कोविड डिफेंडरच्या माध्यमातून केलंय त्यामुळे विनीत पाटील यांना देण्याचं जाहीर करण्यात आलेलं आहे शेख काका बंडू इनामदार कॉम्रेड आहेत त्यांचं सुद्धा खूप मोठं योगदान आहे पत्री सरकारमध्ये क्रांतीसेना पटलांच्या बरोबर त्यांचा योगदान आहे त्यांचा आहे मिसाल वतिहला आहे स्वातंत्र्य सैनिक अब्दुल जब्बार इस्माईल हकीम हे वाहतूक क्षेत्राशी शे ऑटोमोबाईल इंडस्ट्री त्यांचा संबंध आहे त्यामुळे ऑटोमोबाईल इंडस्ट्री मध्ये असणारे परंतु समाजसेवा करणारे अशी व्यक्ती सचिन संभाजीराव शेळके गजानन सुझुकीचे मालक आहेत त्यांना देण्याचं जाहीर करण्यात आलेलं आहे त्याचबरोबर मेहता मास्तर म्हणून सुद्धा आझाद हिंद सैन्यामध्ये त्यांनी खूप मोठं काम त्यांनी केलेलं आहे ज्यांना दोन गोळ्या बंदुकीच्या लागल्या होत्या इंग्रजांनी त्यांना जेलमध्ये थांबलं होतं संगीतीने मारलं होतं असे खूप मोठे व्यक्तिमत्व आहे परंतु त्यांनी त्या स्वातंत्र्यानंतरच्या काळामध्ये शिक्षकी पेशामध्ये काम केले त्यामुळे शिक्षकी पेशामध्ये काम करता करता समाजसेवा करणारे म्हणून यशवंतराव गायकवाड सर श्रीपदराव पाटील हायस्कूल पेठ सातारा यांना तो पुरस्कार आपण जाहीर केलेला आहे स्वातंत्र्य सैनिक शफी इब्राहिम रंगारी मिसाल वतन सी किया पुरस्कार सुनील मा मालक आहेत त्यांनी बऱ्याच मोठ्या प्रमाणात युवकांच्या बेरोजगारीचा प्रश्न सोडवण्यासाठी त्यांना व्यवसायामध्ये उभारी दिलेली आहे त्याचबरोबर की किल्ले सुशोभीकरण शुद्धीकरण आणि कचरा मुक्त यासाठी सुद्धा ते काम करतात ज्येष्ठ नागरिकांचा ग्रुप बनवून हास्य जत्राच्या जा पद्धतीन आणि गाण्याच्या माध्यमातून लोकांच्या मध्ये मनोरंजन करून दुःख दूर करण्यासाठी प्रयत्नशील त्यामुळे सुनील यांना हा पुरस्कार जाहीर केलेला आहे पहिले वर्ष आहे आपलं हिंद सातारा गॅंडामान कब्रस्तान ट्रस्ट यांच्या वतीने मिसाल वतन से मोहब्बत की हा स्वातंत्र्य सेनाने स्मरणार्थ पुरस्कार सोहळा पंधरा ऑगस्ट रोजी सकाळी आठ वाजता इदगाह मैदान गँडामा कब्रस्तान ट्रस्ट येथे संपन्न होणार